नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून आज पाकिस्तान आणि भारत यांच्या युद्धाबद्दल बोलण्याचा प्रयत्न करणार. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. पहलगाम या ठिकाणी पाकिस्तानी अतिरेक्यांनी भारतीय निष्पाप अशा पर्यटकांवर केलेला गोळीबार आणि त्या गोळीबारामुळे भारत पाकिस्तान यांच्यामध्ये युद्ध सुरुवात झालेली आहे. आतंकी हमला केल्यामुळं पाकिस्तानातील आतंकवाद संपूर्ण नष्ट करण्याचा धोरण भारतानं घेतलेलं आहे आणि पाकिस्ताननं जी कृती केली आणि त्या कृतीला पाकिस्तानचे जे लष्कर प्रमुख आहेत आसिम मुनीर हे जबाबदार आहेत. तसेच पाकिस्तानचे शाहबाज शरीफ हे मुख हे पंतप्रधान आहेत, पण पंतप्रधानांवर येथील लष्कराचा ताबा आहे आणि लष्कराचे मुनीर हे सर्व पाकिस्तानचे सूत्र सांभाळतात. आणि मुनीर यांचा असा हेतू होता की आपण भारतावर आतंकी हमला करू आणि आपण भारतावर हमला केल्यानंतर संपूर्ण जे मुस्लिम जगत आहे ते आपल्याला पाठिंबा राहील आणि आपण पाकिस्तानमध्ये प्रबळ राहू. पाकिस्तानमध्ये बलुचिस्तान आहे, बलुचिस्तानी लोक आपल्या स्वातंत्र्यासाठी लढत आहेत आणि अफगाणिस्तान शेजारी असलेली तालिबान यांच्याशी देखील पाकिस्तानच्या लष्कराचा संघर्ष चालू आहे. आणि बलुचिस्तानी अतिरेकी आणि अफगाण अतिरेकी यांच्या रेट्यामुळं पाकिस्तानी सैनिक बेजार झालेले आहेत आणि आपण जर भारतावर हल्ला केला, आतंकवादी हल्ला केला तर संपूर्ण मुस्लिम जगत हा आपल्या पाठीशी राहील या हेतूनं. तसेच पाकिस्तानची जी काही जनता जी असंतोष त्यांच्यामध्ये आहे आणि लष्कराच्या विरुद्ध आणि तेथील सरकारच्या विरुद्ध जो असंतोष आहे तो रोखण्यात आपल्याला यश येईल असं मुनीर यांना वाटलं, तसेच शरीफ यांना वाटलं, पाकिस्तानचे प पंतप्रधान शरीफ आणि लष्कर मुनीर यांनी वाटलं आणि त्यांनी केला तुका आणि झाला माका अशी स्थिती पाकिस्तानची होऊन बसलेली आहे. करायला गेला एक आणि झालं भलतंच. आणि त्यामुळे त्यांनी भारतीय भूमीत घुसून जम्मू काश्मीर या ठिकाणी पर्यटकांवर गोळी केली आणि हिंदू म्हणून त्यांनी जे काही पुरुषांवर केलेला गोळीबार आणि त्याची संतप्त प्रतिक्रिया संपूर्ण भारतात झाली आणि मोदी शहा यांच्या सरकारवर संपूर्ण विरोधी पक्षांनी रेटा धरला की कारवाई करा आणि त्यामुळं ही आयतीच संधी भारताला मिळून आलेली आहे. आणि भारताने आता ठरवून टाकलेलं आहे की भारतीय पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि शहा यांनी संपूर्ण जबाबदारी लष्करावर दिलेली आहे आणि त्या दृष्टीने लष्कर आपलं काम करत आहे. आणि भारताने आता ठरलेलं आहे तो पाक व्याप्त काश्मीर तर सोबत घ्यायचाच, तिथले अतिरेकी अड्डे तर उद्ध्वस्त करायचे, पण पाकिस्तानला असा धडा शिकवायचा की पाकिस्तानचे जे काही लष्कर आहे या लष्कराच्या सानिध्यात पाकिस्तान आपलं राज्यकारभार करते आहे. इम्रान खान गव्हर्नमेंट बाजूला करून त्यांनी शरीफ यांना सत्तेवर बसवलं आणि तिथे लष्कर आपली सूत्र हाताळतायत आणि तेथून ते आतंकवादी गतिविधी करतात आणि याला संपूर्ण पाठिंबा हा चीनचा आहे. आणि चीन या सर्व गोष्टीमध्ये बारकाईने बघून आहे. आशियावर चीनला आपलं वर्चस्व ठेवायचं आहे. तसंच आर्थिक जी महासत्ता चीन आहे, अमेरिका आहे, त्यांचं शीतयुद्ध चालू आहे आणि भारताला दुय्यम स्थान देऊन भारताचा आशियातील महत्त्व कमी करण्याचं चीनचा प्रयत्न आहे. आणि त्या दृष्टीनं चीन हा पाकिस्तानला मदत करतो आणि पाकिस्तानचे लष्कर प्रमुख हे त्याला बळी पडलेले आहेत आणि त्यांना आपलं राजकारण साधण्यासाठी त्यांनी भारतावर केलेलं आक्रमण, अतिरेकी आक्रमण आणि त्याचा भारताला आता फायदा झालेला आहे. आणि भारताच्या सरकारनं किंवा भारतीय लष्कराने ते आता ठरवून टाकलेलं आहे की भारतामध्ये जर शांतता आणि सुव्यवस्था नांदायची असेल तर पाकिस्तानचा दहशतवाद मोडून काढला पाहिजे आणि त्या दृष्टीनं ही आयतीच संधी आपल्याला मिळून आलेली आहे. दहशतवादी हल्ला झाल्यामुळं इस्रायल असो, अमेरिका असो आणि पश्चिम युरोप असो यांनी भारताला पाठिंबा दिलेला आहे. आणि त्यातच पाकिस्तानने आपल्या हलगर्जीपणा त्यांनी शिमला करार तोडला. काही निर्बंध भारताने लादल्यानंतर घाई गर्दीने पाकिस्तानने शिमला करार तोडला आणि आपल्या पायावर आता धोंडा मारून घेतलेला आहे. शिमला करार तोडल्यामुळे आता भारताला संधी आलेली आहे की आता सीमांचा संदर्भ आलेला नाही. मग आता भारत हा पाकिस्तानमध्ये घुसून देखील आपल्या अतिरेकी कारवाई करणारे जे अड्डे आहेत त्यांचा बिमोड करू शकतो आणि त्याचा फायदा आता भारत घेत आहे, भारत लष्कर घेत आहे. त्या दृष्टीनं काल रात्री आणि सात तारखेच्या रात्री भारतानं जम्मू काश्मीरच्या सीमा ओलांडून पाकिस्तान हद्दीमध्ये जवळजवळ सोळा शहरांमध्ये मोठी बंबारी केली आणि पाकिस्तानची जी एअरफोर्स आहे किंवा जे काही तेल कारखाने, तेलाची काही ठिकाणं आहेत, आर्थिक नाड्या, काही गॅस पाईपलाईन आहेत, त्या ठिकाणी त्यांनी उद्ध्वस्त केलेला आहे. पाकिस्तान हा जर्जर झालेला देश आहे, तेथील जनता त्राही त्राही झालेली आहे आणि असा भिकेकंगाल झालेला देश हा चीन असो किंवा मुस्लिम राष्ट्र असो यांच्या मदतीच्या जीवावर भारताशी लढू पाहत आहे आणि त्यांनी घेतलेला हा पाऊल भारताच्या दृष्टीनं फायद्याचा झालेला आहे. भारत हा शांतताप्रिय देश आहे, बुद्धाचा देश आहे. भारताने आता कुठल्याच कधीही दुसऱ्या राष्ट्रावर अतिक्रमण केलं नाही किंवा दुसऱ्या राष्ट्रावर स्वारी केली नाही. असं असताना भारतीय हद्दीमध्ये घुसून जर कोणी भारताच्या स्वाभिमानाला दुखावत असेल तर भारत ते कदापि सहन करणार नाही आणि ही ताकद देण्याची आयती संधी भारताला मिळालेली आहे आणि त्या दृष्टीनं कधी नव्हता असं भारतीय लष्कर या ठिकाणी आता आक्रमक झालेलं आहे. भारतीय राजकर्त्यांनी संपूर्ण अधिकार लष्करात दिल्यामुळे आता लष्कर आपली आपली खेळ खेळत आहे आणि आगामी काही दिवसात पाकिस्तानमध्ये पाकिस्तानचे दोन तुकडे करण्याच्या दृष्टीने देखील प्रयत्न होईल. स्वतंत्र बलुचिस्तान निर्माण होण्याची संधी आहे आणि पाक व्याप्त जम्मू काश्मीर संपूर्ण भारताच्या नियंत्रणामध्ये ठेवण्यास यश येईल. तसेच बांगलादेश जो आपल्याला कुठेतरी वाकुल्या दाखवत होता त्याला देखील आता चरब ठेवता येईल. आणि भारताने जे काही आधुनिक शस्त्रास्त्र घेतलेलं आहे आणि त्या शस्त्राचा वापर देखील आता भारताला मुक्तपणे करता येत आहे आणि त्या दृष्टीनं भारत आपले द्रोण जे आहेत त्याचा वापर करत आहे आणि भारतावर येणाऱ्या द्रोणाचा देखील बिमोड केला जातो आहे. इथली जी काही सुरक्षा यंत्रणा आहे आणि भारत हा जागतिक महासत्तेच्या दृष्टीनं आता प्रयत्न करण्यास वाव आहे. गेल्या अनेक वर्षापासून भारताला ही संधी मिळाली नव्हती, पण आता ही संधी आलेली आहे आणि एखाद्या देशाला पुढे करून देशाच्या भावना दुखावून आपल्याला राजकर राजकारण करता येणार नाही, राजसत्ता मिळवता येणार नाही. ही देखील या दृष्टीनं पाकिस्तानला आता सम समजणार आहे. म्हणून आता येणारे काही काळ आहे हे गंभीर आहेत आणि त्या दृष्टीनं भारत लष्कर आता पाकिस्तानवर उघडी करणार आहे. पाकिस्तानचे दहशतवादी जे काही आहेत त्यांचा खात्मा करता येईल, दहशतवादी अड्डे नष्ट करता येईल आणि पाकिस्तानमध्ये स्थलांतर करण्याची संधी आता भारताला या ठिकाणी आलेली आहे. इम्रान यांचं जे सरकार होतं ते सरकार परत भारताला आणता येईल, पाकिस्तानच्या लष्कर प्रमुखावर दबाव टाकता येईल आणि त्या दृष्टीनं भारताची आता वाटचाल चाललेली आहे आणि भार जागतिक मत हे भारताच्या बाजूने गेलेलं आहे. आता आपण सर्व सर्व जे भारतीय लोक आहेत त्यांनी सरकारच्या पाठीशी उभं राहायचं आहे.
आणि हिंदू मुस्लिम दंगे भारतात होणार नाही. आणि त्या दृष्टीने आपण सर्वांनी प्रयत्न करायचे आहेत. सरकारनं लष्कराला संपूर्ण अधिकार दिलेला आहे की युद्ध कसं जिंकायचं आणि सरकारला आपण त्या दृष्टीनं पाठिंबा द्यायचा आहे, लष्कराला पाठिंबा द्यायचा आहे. याबद्दल आपलं म्हणणं काय, कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.